पातूर येथे झालेल्या भीषण अपघातात सहा ठार झाल्याची धक्कादायक माहिती प्राप्त झाली आहे. वाशिम आणि पांगराबंदी येथील गाड्यांची टक्कर होत सहा जण ठार झाल्याची धक्कादायक माहिती मिळाली. यात दोन चिमुकल्यांचा समावेश आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्या चकणाचूर झाल्या. अकोला जिल्ह्यातील पातूर घाटातील नवीन बायपासवरील नानासाहेब मंदिर समोर दोन कारचे अमोरासमोर धडक झाल्याने या भीषण अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला. मृतकांमध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अपघातातील सरनाईकाचे कुटुंब हे वाशिमला जात असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. महामार्गावरील चारपदरी असलेल्या अकोला वाशिम मार्गावर काही ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक एकाच रस्त्यावर वळविण्यात आली होती. त्यामुळेच हे दोन्ही वाहन एकाच रस्त्यावर आल्याने यांचा अपघात समोरासमोर झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या अपघातात मृतकांमध्ये आमदार किरण सरनाईक यांच्या पुतण्याचा समावेश आहे. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये तीन जण गंभीर जखमी आहेत. मृतकांमध्ये रघुवीर अरुण सरनाईक वय अठ्ठावीस, अस्मिता अजिंक्य आमले वय नऊ महिने, शिवानी अजिंक्य आमले वय तीस वर्ष, सिद्धार्थ यशवंत इंगळे वय पस्तीस वर्ष राहणार पास्टूल, शंकर ठाकरे राहणार पास्टूल व सुमेध इंगळे यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये पियुष देशमुख वय अकरा वर्ष, सपना देशमुख वय एक्केचाळीस वर्ष, तर श्रेयस सिद्धार्थ इंगळे वय तीन हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. नेमका हा अपघात कशामुळे झाला याचा तपास पातूर पोलीस करीत आहे. अकोल्याहून सुरेश राठोडसह पातूर येथून Ramesh Devkar, R R C news, Akola.
आज रोजी साधारण दोन वाजेच्या सुमारास रेणुका टेकडीजवळ नानासाहेब नगरच्या बाजूला वाशिमचा जो नवीन बायपास सुरू करण्यात आलेला आहे, त्या बायपासवरती आज दोन कार ह्या भरधाव वेगाने अमोरासमोर एकमेकाला भिडल्या आणि त्यामध्ये दोन्ही कारमधील तीन आणि तीन असे एकूण सहा इसमांचा मृत्यू झालेला आहे. इतर जे काही जखमी आहेत तीन ते चार लोक हे जे एम सी येथे तसेच खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत. धडकच इतक्या जोरात होती की दोन्ही वाहनांचं जर आपण प्रत्यक्ष जर पाहणी केली तर त्यावरून आपल्याला धडकेचा अंदाज येतोय.